Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
माननीय श्री राष्ट्रीय ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यावर जे नवनाथ वाघमारे यांनी जे वरळ ओकलेली आहे त्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि नवनाथ वाघमारेला एक समज देतो की त्यांनी अशा समाजात तेढ निर्माण करायची नाही आणि साहेबाबाबत बोलायचे आपली लायकीच नाही. तर त्यांनी आपण समता परिषदच्या जीवावर मोठे झालेले आहेत. आज तुम्ही समता परिषदच्या नावाखाली तुम्हाला ओळखले जाते, तर तुम्ही कुठंतरी असे काही प्रसिद्धीसाठी असे काही वक्तव्य करू नका. आणि वरचे नेते आहेत ते त्यांचा त्यांचा अभ्यास वेगळा असतो आणि आपला अभ्यास वेगळा आहे, तरी आपण थोडंसं आपल्या प्रसिद्धीसाठी कुठलीही वरळ ओकू नये. आणि तुमच्या मनात जो न्यूनगंड आहे ना, थोडा तुम्ही त्याला आवर घाला. प्रसिद्धीसाठी तुम्ही तेढ निर्माण करू नका. आणि काही इतर समाजाविषयी बी तुम्ही जसे वक्तव्य करतात तर ते जसे थोडे वेगळेच आहेत. तुम्हाला एक समता परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही आणखी तुम्ही सुधरा, नाही तर समता परिषद तुम्हाला जशाच तसं उत्तर द्यायला तयार आहे. नेते ओबीसी नेते भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, आंबेडकर साहेब असतील, समाजात तेढ निर्माण करण्याचं काम हे नवनाथ वाघमारे करायला लागलेत फक्त प्रसिद्धीसाठी. आणि कुठं एखाद्या ठिकाणी नाही बोलवलं, नाही बोलू दिलं म्हणून याचा त्याचा असा विपर्यास करू नये. कारण की कसं आहे माहिती आहे का, हे सर्वच जण ओबीसीची बाजू मांडेल आणि काही मोठा मुद्दा असला तर त्यांच्यात ते बोलतील ना. भुजबळ साहेब वडेट्टीवार साहेबाला बोलतील, वडेट्टीवार साहेब भुजबळ साहेबाला बोलतील, आंबेडकर साहेबाला बोलतील. आपण बोलण्यात आपली इतकी लायकी नाही. तुम्हाला समता परिषदेच्या वतीनं पुन्हा एकदा एक समस्या आहे की तुम्ही सुधरा आणि समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नका, नाही तर समता परिषद तुम्हाला जशाच तसं उत्तर देईल.